गुरुपौर्णिमे दिवशी वरुण राजाला साकडे, हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी केली प्रार्थना. जत पूर्व भाग तसेच मंगळवेढा सांगोला परिसरात शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट आलेलं असून गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र भुयारमठ येथे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आज वरुण राजाला साकडं घातलंय आणि प्रार्थना केली आहे की मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तसेच भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत श्री क्षेत्र भुयारमठ या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध उपक्रम आयोजित करण्यात आले होते. गुरुपूजा, गोपाळकाला, महाप्रसाद, दिल्ली आणि असे आयोज आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक शशिकांत दसुरकर, ॲडव्होकेट जमखंडी कोरे महाराज, सोलापूर रेवणसिद्ध वनमराठे, सोलापूर ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त भाविक भक्तांनी श्री संत बागडे बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेतले. तसेच आपले गुरु हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचे दर्शन घेऊन गुरुदक्षिणा दिली. यावेळी प्रदक्षिणा, दिंडी, फुगड्यांचे कार्यक्रम अत्यंत महत् उत्साहात संपन्न झाले. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी श्री संत बागडे बाबा तसेच श्री विठ्ठलाला प्रार्थना केली आणि वरुण राजांना साकडे घातले. परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांवर पाऊस नसल्याने दुबार पेरणीचे संकट आले. नजीकच्या काळात पाऊस झाला नाही तर या परिसरात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि यामुळे चांगला पाऊस व्हावा यासाठी पांडुरंगाकडे त्यांनी प्रार्थना केली आहे. गोपाळकाला आणि दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हरिभक्त तु परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या हस्ते दहीहंडी फोडल्यानंतर गोपाळकाला करण्यात आला. सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या पवित्र भूमी भुयार या ठिकाणी बागडेबा या आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने मोठा उत्सव या ठिकाणी पार पडतोय. आणि आज आम्ही गुरुच्या चरणी प्रार्थना केली की पाऊस थोडाफार झाला आणि झाल्यानंतर पुन्हा पाऊस तितक्याच तीव्रतेमध्ये बंद झाला. हे बळीराजा सुकावलेला आहे, याला शांत करण्यासाठी, याला समाधान करण्यासाठी पाऊस पडावा अशी पांडुरंगाच्या चरणी, बागडेबाच्या चरणी प्रार्थना केली. आलेले सगळे भक्तिमंडळ आज शिष्य गुरुला दक्षिणा देण्याचा किंवा गुरुला भेटण्याचा दिवस आहे, पण आज शिष्य गुरुंना भेटले पण गुरुकडून आशीर्वाद काय मागितला तर आमच्या ह्या सर्व जत तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, ह्या भागातील जे मंडळी प्रत्येक वेळेस पावसापासून वंचित आहेत यावेळेस देखील समाधानकारक पाऊस पडावा आणि शेतकरी ज्यांनी पेरणी केली आहे त्यांना दुबारी पेरणीची वेळ येऊ नये अशी पांडुरंगाच्या चरणी सर्व भक्त मंडळींनी प्रार्थना केली आहे. आणि शंभर टक्के आमचं गारण पांडुरंग ऐकेल हीच मागणी आम्ही पांडुरंगाच्या चरणी करतो. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ सद्गुरु बागडे महाराज की महाराज की जय, महाराज की जय, महाराज की.
Bureau report, S B N Marathi, Jat.